राज्यातील ओबीसी प्रवर्गाचे आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी आरक्षण बचाव समिती उमरगा तालुका यांच्यातर्फे गुरुवारी उमरगा येथील तहसील कार्यालय व उपविभागीय कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. दुपारी साडे अकरा वाजता हुतात्मा स्मारकापासून निघालेल्या मोर्चात ओबीसी प्रवर्गातील घटक बहुसंख्येने सहभागी झाले होते. धनगर समाजाचा ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वेशेमध्ये मसनजोगी समाज, पोचम्मा समाज बांधव सहभागी झाले होते.
एकच पर्व ओबीसी सर्व, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा, आमची जात ओबीसी, आमचा पक्ष ओबीसी या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी ॲडव्होकेट सगर, अनिल पप्पू मगर, सचिन पाटील, धनराज हिरमुके, राजेंद्र पटवारी, संतोष कलसेट्टी, विनोद पतंगे, धनराज गिरी, विक्रम जीवनगे, देवीदास पावशेरे, बालाजी पवार, रफिक तांबोळी, परमेश्वर टोनपे, शिवलिंग माळी, योगेश राठोड, पिंटू काळे, आझमभाई लादाफ, शंकर विभूते, तानाजी दंडगुले, अनिल काळदाते, गोविंद घोडके यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.